तर आपल्याकडे जे मेंटली डिस्टर्ब, ते स्वतः हायजीन मेंटेन नाही करत, अशा वेळेस त्यांना जबरदस्तीने आंघोळीला नेलं तरी ते स्वच्छ स्वतःची हायजीन मेंटेन करत नाही. अशा वेळेस आम्हाला फोर्सफुली आंघोळीला न्यावं लागतं. आंघोळ न करताच बऱ्याच वेळा ढकलून इतरांना बाहेर येतात. मग अशा वेळेस त्यांना जर खूप केसांमध्ये, आता ह्या ज्या आजी आहेत सिझोफेनिकच्या पेशंट आहेत, तर खूप हायपर ॲक्टिव्हिटी, मारहाण करणं, इतरांना मारणं, मग अशा वेळेस ते काहीच करून देत नाही स्वतःची काळजी. आता खूप म्हणजे केस पण विंचरून देत नाही, आंघोळीला मदत करून देत नाही. मग अशा वेळेस आम्हाला त्यांचे केस कट करावे लागतात की जेणेकरून स्वतःचं थोडंसं स्वच्छ मेंटल राहणं, म्हणजे मेंटेन राहणं पण गरजेचं आहे, कारण आपल्याला हायजेनिकदृष्ट्या तेवढं ठेवणं खूप गरजेचं आहे. आपण आपले स्वतःचे केस रोज विंचरतो, तेल लावतो, तसं या सगळ्यांमध्ये जरी आपण प्रयत्न केला, आपल्या स्टाफने जरी ह्यांचं क्लिनिंगचा विचार केला तरी ते जवळ येऊन देत नाही कोणाला, हायपर होऊन कोणावरती अटॅक करणं, अशा प्रकारे होतात ह्या गोष्टी.
नाहीये, पेस्ट संपली.
तोंड बंद कर. तर ही जी महिला आहे, पुन्हा घे व्हिडिओ, मी परत बोलते.